नमस्कार शेतकरी मित्रांनो, अकरा मार्च पासून राज्यातील या भागात पावसाची शक्यता पाहूयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती. सध्या कधी पाऊस, कधी थंडी तर कधी उन्हाचा चटका असा संमिश्र वातावरण आपल्याला अनुभवायला मिळत आहे. अशातच आता देशातील वायव्य भागात पुढील दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा दोन पश्चिमी वाऱ्याचे झोत एकामागून एक येत असल्यामुळे राज्यात अकरा ते चौदा मार्च या कालावधीत तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. पण राज्यातील दहा ते बारा मार्च या कालावधीत उत्तराखंड या राज्यात जोरदार पाऊस होऊ शकतो. तर बारा ते तेरा मार्च रोजी पंजाब, हरियाणा, राजस्थान या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये अंशतः ढगाळ हवामान राहून कोकण विभागातच फक्त काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो, तर उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही. यामुळे काहीही न घाब घाबरता शेतकऱ्यांनी आपले कामे करावी असे आवाहन हवामान अभ्यासक पंजाबराव यांनी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.